पी एल गँग विरुद्ध जो गुन्हा दाखल होता सातपूर पोलीस ठाणे येथे खुनाच्या प्रयत्नाचा गुन्हा या गुन्ह्यामध्ये मोकाची कलम ऍड करण्यात आलेली आहे या गुन्ह्याच्या तपासामध्ये निष्पन्न झालं की पी एल गँग वर आतापर्यंत पी एल गँग प्लस त्याचे सभासद एकूण वीस गुन्हे दाखल आहेत आजपर्यंत आणि या वीस गुन्ह्यामध्ये खून खुनाचा प्रयत्न खंडणी दहशत पसरवणे जमिनी बळकावणे असे विविध प्रकारचे गुन्हे दाखल आहेत या गुन्ह्याला मोकाचे कलम ऍड करून मोकाअंतर्गत आता तपास सुरू करण्यात आलेला आहे या गुन्ह्यामध्ये आतापर्यंत तेरा जणांना अटक करण्यात आली आहे चार जण फरार आहेत आणि इतर आरोपींची वाढ होऊ शकते यामध्ये सर्व आरोपींची प्रॉपर्टी त्यांनी आतापर्यंत केलेल्या गुन्ह्यामध्ये बळकवलेली प्रॉपर्टी याचा देखील तपास होत आहे आणि कसोशीने तपास सर्व आरोपींना अटक केली जाईल आणि स्ट्रॉंग चार्शेच्यामध्ये कोर्टामध्ये दाखल केला जाईल मागील दहा वर्षापासून सलग या गँगच्या विरोधात गुन्हे आहेत त्याच्यामध्ये मर्डर सारखे प्रकार आहेत खंडणी गोळा करण्याचा प्रकार आहे त्याचबरोबर जमिनी असा प्रकार आहे फायदि करणे फायद्यासाठी मागच्या दहा वर्षापासून मोकाची कलम काय करतो मोका तलकडे होत आहे महाराष्ट्र न्यूज सर्वच पथक सर्वांगणं या गुन्ह्यातील सर्वच फरारपीचा शोध केलाय